पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व विश्व हिंदू परिषदचा मोर्चा. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे वक्फ बोर्ड सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस विरोधात झालेल्या दंगली आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा प्रारंभ महात्मा गांधी चौकातून झाला. अग्रभागी भगवा ध्वज होता. पाकिस्तान मुर्दाबाद यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला.
मुर्शिदाबाद येथे हिंदू समाजावर झालेल्या हल्ल्याचा तसेच त्यांच्या संपत्तीचे झालेले नुकसान तसेच पहलगाममध्ये केवळ हिंदू पर्यटकांना लक्ष्य करत करण्यात आलेल्या हल्ल्याचा निषेध करत उपस्थितांनी केंद्र सरकारकडे तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणीही करण्यात आली. तसेच या घटनांचा ठोस सूड घ्यावा आणि दहशतवाद कायमचा संपवावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. प्रांत कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर प्रांत अधिकारी मौसमी चौगली यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, अशोक पाटणी, अमित कुंभार, प्रवीण सामंत, सर्जेराव कुंभार, मुकुंदराज उरुणकर, ॲडव्होकेट समीर मुदगल आदींसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.